हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपण जी डिश ऑर्डर करतो ती म्हणजे paneer Chilli. तर ही डिश आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहणार आहोत. हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जसं टेक्स्चर येतं, परफेक्ट टेक्स्चर, परफेक्ट टेस्ट घरच्या घरी कशी येईल ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. नमस्कार, मी पल्लवी आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हे hotelstylepaneerchilli बनवण्यासाठी मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला काळी मिरी पूड घालून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने काळी मिरी पूड घालून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. पहिला एक चमचा घालून घेतला, त्यानंतर दुसरा चमचा आपण घालून घ्यायचा आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून झाल्यानंतर फक्त आपल्याला पनीर असं टॉस करायचं आहे. इथे हाताने किंवा चमच्याने पनीरला हलवायचं नाहीये. यानंतर एका वाटीमध्ये आपण एक चमचा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी अर्धा चमचाच पाणी घालून घ्यायचं आहे आणि याची एक घट्टसर अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि ही घट्टसर पेस्ट आपल्याला पनीरला लावून घ्यायची आहे. म्हणजे पनीरला हे जे कॉर्नफ्लॉवर आहे त्याचं छान कोटिंग होतं, खूप जास्त जाड लेयर येत नाही आणि पनीर दिसायलाही खूप छान दिसतं, रंग चांगला येतो. पनीर तळल्यानंतर या पनीरला रंग खूप छान येतो. तर हे बघा, अर्धा चमचाच मी इथे पनीरला हे लाल तिखट लावून घेतलंय. पुन्हा एकदा एक चमचा कॉर्नफ्लॉवर यावरती असं पसरवून घेतलं आणि फक्त टॉस करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पनीरला टॉस करून हे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. यामुळे हे जे कॉर्नफ्लॉवर आहे ते पनीरला एकसारखं व्यवस्थित असं लागलं जातं आणि खूप जास्त जाड कोटिंग होत नाही. तर आता पनीर तळून घेऊया. त्यासाठी तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे आणि या तापलेल्या तेलामध्ये हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे पनीरचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. पनीर तळताना हाय फ्लेमवरच तळायचं आहे आणि खूप जास्त वेळ तळायचं नाहीये. साधारण एक ते दीड मिनिटच आपल्याला हे पनीर इथं तळून घ्यायचं आहे. पनीर टाकल्या टाकल्या लगेचच हलवायचं नाहीये, छान सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला उल झाऱ्याने असं हलवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे पनीर आपण एक ते दीड मिनिटामध्ये तळून घेणार आहोत आणि लो फ्लेमवरती हे पनीर तळायचं नाहीये, नाहीतर पनीर कडक बनलं जातं.
हाय फ्लेमवरती हे सगळं पनीर मी इथे छान असं तळून घेणार आहे. त्यामुळे पनीर खूप छान सॉफ्ट राहतं आणि आपलं पनीर चिलीसुद्धा खूप मस्त बनलं जातं. आता यानंतर एका बाउलमध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यामध्ये साधारण अर्धे वाटी होईल इतपत पाणी घेतलेलं आहे. आता याची आपल्याला छान स्लरी बनवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवरची ही स्लरी बनवून घ्यायची आहे. एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा. एक चमचा इथे मी बारीक चिरलेलं आलं घालून घेतलेलं आहे. आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंतच फक्त आपल्याला इथे अर्धा मिनिट हे परतून घ्यायचं आहे. यामध्ये लगेचच आपल्याला दोन हिरवे मिरच्यांचे तुकडे करून घालून घ्यायचे आहेत. हे बघा, मिरचीचा कच्चेपणा गेला की लगेचच यामध्ये कांदा आणि ढोबळी मिरची घालून घेतलेली आहे. कांदा आणि ढोबळी मिरचीचे असे मोठे मोठे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. हाय फ्लेमवरती आपल्याला हे फक्त एक ते दोन मिनिट चांगलं परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि ढोबळी मिरचीचा जो क्रंचीनेस आहे तो तसाच राहिला पाहिजे. यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया, कारण आता यानंतर आपल्याला जे सॉसेस घालायचे आहेत त्यामध्ये सुद्धा मीठ असतं. थोडीशी साखर घालून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मसाल्यांची चव एकदम छान बॅलन्स होते. आता यामध्ये अर्धा चमचा चिली सॉस घालून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा मी इथे सोया सॉस घालून घेतलेला आहे. दोन चमचे आपल्याला टोमॅटो केचप घालून घ्यायचं आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. गॅस हाय फ्लेमवरतीच आहे. आता ही स्लरी घालून घेऊया. स्लरी घालून झाल्यानंतर फक्त एक मिनिटभर आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस आता लो फ्लेमवरती करायचा आहे. हे सगळं छान एकत्र करून घेऊया. नंतर एक चमचा विनेगर घालून घेतलेला आहे. व्हाईट विनेगर घालून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी हे जे पनीरचे तुकडे आहेत ते घालून घेऊया, एकत्र करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे गरमागरम paneer Chilli तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर बारीक चिरलेली कांदापातसुद्धा तुम्ही घालू शकता. तर अगदी परफेक्ट टेक्स्चर, परफेक्ट चवीचं हे आपलं paneer Chilli तयार. गरमागरम सर्व करा. तर अशा पद्धतीने आजचं हे केलेलं paneer Chilli अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यात तयार होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.